<laughs> वाढणार वाढणार, लोकसंख्या वाढणार. <laughs>
बापरे, कोण हा?
आणि कुठून आला?
ओळखलं नाही मला? मी आहे या लोकसंख्येचा भस्मासूर. हा, माझा जन्म अज्ञान, अंधश्रद्धा यातून निर्माण झालेला आहे. घराघरात वंशाच्या दिव्यापायी हट्ट चालू झाला. माझ्यामुळेच अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली, महागाई वाढली. <laughs> बघा बघा कसा विळखा घातलाय मी. <laughs> या पृथ्वीवर माझे अधिराज्य आहे. या पूर्ण भारत देशावरती मी वश केलेला आहे. <laughs> भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी या सर्व समाजाला मी असा विळखा घातलेला आहे. मी सोडणार नाही कुणाला, नाही सोडणार. <laughs> वाढणार वाढणार, लोकसंख्या वाढणार.
बस बस, आज या समाजाचे अस्तित्व सुरक्षितता भगवत नाही मला. कोण वाचवणार आपल्याला? कोण वाचवणार? धावा धावा, कोणीतरी मदत करा, मदत करा, वाचवा, कोणीतरी वाचवा.
अरे काय वाचवा? कोणी वाचवायला येणार नाही. हा लोकसंख्येचा भस्मासूर माजला आहे. याला कारणीभूत सर्व आपणच आहोत. मुलगा हवा म्हणून प्रत्येक घराघरात अनेक मुलींना जन्म कोणी घातला आणि लोकसंख्या वाढीला पोषक वातावरण कोणी निर्माण केलं? आपणच ना. त्यामुळेच हा लोकसंख्येचा भस्मासूर असा माजला आहे.
अगं पण यातून बाहेर पडायचे कसे?
आपला आधार आपला निर्धार, हम दो हमारा एक, यही नारा है सच्चा. लड़का हो या लड़की, एक ही नारा अच्छा. लड़का हो या लड़की, एक ही नारा अच्छा.
पण महागाई, भ्रष्टाचार हा कसा थांबवायचा? लोकसंख्या कमी झाली तर महागाई, भ्रष्टाचार थांबेल, रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि त्यामुळे भ्रष्टाचाराला पायबंद बसेल.
चला चला, लोकसंख्येच्या भस्मासुराला रोखण्यासाठी प्रयत्न करूया.
चला चला, लोकसंख्येच्या भस्मासुराला रोखण्यासाठी प्रयत्न करूया. चला चला, लोकसंख्येच्या भस्मासुराला रोखण्यासाठी प्रयत्न करूया. शिक्षणाचा प्रसार करू, अंधश्रद्धेला पळून लावू, मग पहा कसा या भस्मासुराचा पायच मोडेल.
हम दो हमारा एक हा नारा धरू आणि मुलगा मुलगी एक समान मानू, म्हणजे या भस्मासुराची वाढच खुंटेल.
महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार याला विळखा भेटेल.
समाजात माणुसकी नांदेल. अंधश्रद्धा, उपासमार, बेरोजगारी यांचे न नंदनवन होईल.
बघितलं, आपल्या प्रयत्नांनी कसा भस्मासुराचा विनाश झाला.
होईल होईल, आपल्या प्रयत्नांनी लोकसंख्या नक्कीच कमी होईल.
होईल होईल, आपल्या प्रयत्नांनी लोकसंख्या नक्कीच कमी होईल. होईल होईल, आपल्या प्रयत्नांनी लोकसंख्या नक्कीच कमी होईल.
होईल होईल, आपल्या प्रयत्नांनी लोकसंख्येच्या भस्मासुराचा विनाश नक्कीच होईल.
होईल होईल, आपल्या प्रयत्नांनी लोकसंख्येच्या भस्मासुराचा विनाश नक्कीच होईल. होईल होईल, आपल्या प्रयत्नांनी लोकसंख्येच्या भस्मासुराचा विनाश नक्कीच होईल.